एक साथ विश्राम हो गए, विश्राम, सावधान. एक साथ सलामी देंगे. सॉरी.
एक साथ सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत शुरू करेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात Maratha Dravid Utkal Banga जल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय. यानंतर राज्यगीत.
Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा. जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा.
किती तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देते जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद घुमला Maharashtra माझा.
जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मना
उन्हात शिजला,
निजराच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्त गावी तो Maharashtra माझा. जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा.
एक साथ विश्राम,
Thank you.
या ठिकाणी आजचे प्रमुख पाहुणे आजच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपणास मार्गदर्शन करत.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनासाठी आणि आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मी प्रदेशचे पदाधिकारी त्यांना सगळ्यांना विनंती करतो की आपण या. नानासाहेब बाले, दिलीप,
घेतले का? कोण फोटोग्राफर आहे का?
धन्यवाद. यानंतर सर्व महिला भगिनींना विनंती की त्यांनी साहेबांबरोबर फोटोसाठी.
चला चला,
79वा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, महेश जुने, महिला अध्यक्ष प्रेरणाताई, योगिताताई, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, सर्व पदाधिकारी. आपल्याला कल्पना आहे की स्वातंत्र्य मिळालं, ते स्वातंत्र्य फक्त ब्रिटिशांपासूनच मिळवायचं होतं असं नाही. ते स्वातंत्र्य आपल्याला गरिबीपासून मिळवायचं होतं. ते स्वातंत्र्य या देशातील जी जातीची उतरंड होती त्याच्यापासून आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं होतं. आणि म्हणून महात्मा गांधी यांनी सुद्धा सांगितलं की स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य मिळालं, पण सुराज्य मिळणं अजूनही बाकी आहे. कारण ह्या स्वातंत्र्याची जी फळं आहे, देश आज फार मोठ्या प्रमाणावर प्रगती करतो आहे, पण त्या स्वातंत्र्याची फळं काही ठराविक लोकांपर्यंत जात आहेत, ती शेवटच्या माणसापर्यंत गेली पाहिजे. यासाठी आपण
आता काही नाही, ठेवतो.
स्वतःची उन्नती करत असताना आपल्या पाठीमागे कोण आहे जे अतिशय अजूनही गरिबीत आहे, अडचणीत आहे, शिक्षणापासून वंचित आहे, घरापासून वंचित आहे, नोकरीपासून वंचित आहे, त्यांच्याकडे तुम्हाला अगोदर त्यांच्याकडे पाहावं लागेल. तुम्हाला त्यांच्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल.
शेवटचा मनुष्य ज्या वेळेला सुखी होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये सुराज्य आलं असं आपल्याला म्हणता येईल. त्यासाठी अडचणी खूप आहेत, अडथळे खूप आहेत. या निवडणुकीमध्ये अजित पवार आपले अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब आहेत. तुम्ही इथे काय कराल त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू, पण तुम्ही काय करणार आहात हे महत्त्वाचं आहे. आणि हेही लक्षात ठेवलं पाहिजे. हे सगळं करायचं आहे ते मी मगाशी जी सुरुवातीला सांगितलं, स्वराज्य मिळालं, पण स्वराज्य मिळण्यासाठी शेवटच्या घटकांपर्यंत तुम्हाला पोहोचलं पाहिजे. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, आमदार, खासदार हे यासाठीच आहे. त्या देशातील शेवटच्या माणसांपर्यंत काळजी घ्या. त्याचं घर असेल, त्याचं शिक्षण असेल, त्याचं आरोग्य असेल, त्याची नोकरी असेल, या बाबतीत सगळी काळजी घ्यावी. आज सकाळी आपण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा भाषण ऐकलं असेल. स्वसामर्थ्यांचा नारा त्यांनी दिलेला आहे. मग ती आधुनिक प्रकारची शस्त्र असतील, इतर काही गोष्टी असतील, स्वदेशीचा नारा सुद्धा त्यांनी दिला, हे लक्षात ठेवा. यावेळेला अमेरिकामध्ये 50% आम्ही टॅक्स लावणार, त्यावेळेला त्यांनी सांगितलं स्वदेशीचा नारा. हा स्वदेशीचा नारा महात्मा गांधींनी आझादीच्या लढाईत दिला होता. आणि मग चरखा चालवून जे आहे ते कापड, खादीचं कापड आपण त्यावेळेला घालत होतो. बाबू गेनूंनी जे आहे इंग्रजांच्या कापडाच्या ट्रक समोर आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, कापडाच्या होळ्या झाल्या. हे का ते प्रतिकात्मक होतं की आपण आपल्या देशातील जो माल आहे, जे उत्पादन आहे त्याचा आपण उपयोग करूया. इतर देश मदत करत नसतील पण हे विसरता येत नाही, भारत अनेक भाषांचा, अनेक जातींचा, अनेक राज्यांचा, अनेक धर्मांचा असा हा देश आहे. इथे एके ठिकाणी बर्फ आहे तर खाली केरळमध्ये ऊन आहे. सगळ्या प्रकारचे जे आहेत धान्य असते, वस्तू आहेत, बनवत आहेत. पण विज्ञानामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे हे आज प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे आपण ते जातो आहोत. सिंदूरची लढाई आपण पाहिली, त्यांना सुद्धा सगळ्या भारतानं वंदन केलेलं आहे. असे प्रसंग परत घडू नये यासाठी एकच आपल्याला करावं लागेल, भारत बलवान करावा लागेल. कुणाचीही वक्रदृष्टी आपल्या देशाकडे होता कामा नये. पण ते काम जे आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत मागासापासून तर उच्चवर्णीयांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत सगळ्यांचंच ते काम आहे, सगळ्यांचंच ते कर्तव्य आहे. हक्काची जाणीव सगळ्यांनाच असते की आम्हाला मिळायला पाहिजे, पण कर्तव्याची जाणीव ही पहिल्यांदा ठेवली पाहिजे. जॉर्ज केनेडी भारतात त्या अमेरिकेचे राष्ट्रपती होते, ते हेच म्हणायचे की तुम्हाला देशापासून काय पाहिजे हे तुम्ही सांगता, पण आज देशाला तुमच्यापासून काय पाहिजे याचा अगोदर विचार करा आणि मग त्या कर्तव्याची जाणीव तुम्ही ठेवा, हक्क आपोआपच तुम्हाला मिळतील. तर ते कर्तव्य आपण पार पाडूया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून त्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी. या बाबतीत आपण पाहिलं किती अडचणीतून असताना सुद्धा सगळ्यांनी मिळून जे आहे ते निवडणूक लढले आणि जिंकून सुद्धा ते तुम्हाला करावं लागेल. नाशिकमध्ये आता हा ठीक आहे, अनेकाच्या तुमच्या मनामध्ये जे आहे प्रश्न असेल की भुजबळ साहेब इथे करताय, नाशिक शहराचं का किंवा जिल्ह्याचं का नाही करत आहे, ते गोंदियाला का जातात? गोंदियाला मला जायला सांगितलं, मी सांगितलं मी जाणार नाही. कित्येक वर्षापूर्वी, काही 5-7-8 वर्षापूर्वी असेल कदाचित, उद्धव ठाकरे यांच्या वेळेला असेल मुख्यमंत्री असताना मला सांगितलं होतं की पालकमंत्री म्हणून तुम्ही धुळ्याची जबाबदारी घ्या. म्हटलं काय करायचं असेल ते नाशिकमध्ये, नाही तर मी कुठे जाणार नाही. आता घरचं सोडून मी कुठे राहू? आणि गोंदिया म्हणजे जे आहे 2-3 दिवस लागले, विमानाने जायचं, मग तिकडे राहायचं, मग परत गाडी पकडायची, मग तिकडे पुढे जायचं, मग तिकडे. सुदैवाने जे आहे मुख्यमंत्र्यांनी लोढा साहेबांना तिथे पाठवलं, चांगली गोष्ट आहे. शेवटी झेंडा वंदन करणं महत्त्वाचं आहे, ते तुम्ही कुठे करता हा महत्त्वाचा मुद्दा नाही. आज वर्तमानपत्रात पाहिलं, गरिबीच्या झोपडीवर सुद्धा तिथली मुलं झेंडा फडकवीत होतं. ते जे आहे खरे झेंडावंदन आहे. तुम्ही ते कुठे करता माहिती, झेंडा एकच आहे. देशाचं जे आहे शक्ती दाखवणारे शक्ती दर्शक हा ध्वज एकच आहे, त्याला तुम्ही वंदन करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ते करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. कुंभमेळा आलेला, कामामध्ये तुम्ही सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. अडचणी असतील, चूक असेल, तर त्याच्या विरुद्ध आवाज सुद्धा उठवला पाहिजे की हे चूक आहे, हे करा. पण शहर तुमचं आहे, शहर नाशिककरांचं आहे. त्यामुळे नाशिककरांना काय पाहिजे आहे, नाशिकमध्ये सुद्धा अनेक विचारवंत आहेत, आर्किटेक्ट्स आहेत, टाउन प्लानर्स आहेत, सगळे आहेत. सगळ्यांना नाशिकच्या चांगलं व्हावं काळजी आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन यापुढे सुद्धा नाशिकमध्ये विकास कामं झाली पाहिजेत याच्याकडे आपण लक्ष देऊया.